काळभैरीच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं, महाराष्ट्राचा श्रावणबाळ हसन मुश्रीफ साहेबांचा, घड्याळी कोण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, युवकांचा आशाचा नावेद मुश्रीफ साहेबांचा.
प्रभाग तीन साठी आपण पाहतोय राष्ट्रवादी टीम ही एकवटलेली आहे. आपण पाहतोय गेल्या दोन तीन दिवसापासून यांचा प्रचार दौरे चालू आहेत आणि आज कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता प्रचाराला निघालेले आहेत. नेते मंडळी आहेत, संपूर्ण शहरातील टीम इथे गडहिंग्लजची ही सुजाता मांगलेसाठी एकवटलेली आहे. संपूर्ण ताकद लावताना आपण दिसत आहे. काय सांगाल अण्णा, ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची मानली जाते, दोन्ही बाजूनी ताकद लावली जात आहे. राष्ट्रवादीची टीम आता कार्यालय उद्घाटन करून प्रचाराला निघाले.
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, या प्रभाग क्रमांक तीन मध्ये कैलासवासी डेस कदमांच्या पासून मी स्वतः, माझे मिस्टर असतील, परवा अमर असेल, तर नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेसला या प्रभागानं बळ दिलेलं आहे. ठिकाणी मांगलेवाडी असेल, कंद कदमवाडी असेल, वडरागेवाड असेल, पाटीलवाडा असेल, या ठिकाणचा जो सिटी बाजारचा जो सिटी बाजारचा परिसर, शिक्षकांची कॉलनी असेल, गवळीवाडा असेल, गुजरी समाज असेल, भोसले समाज असेल, या सर्वांनीच गवळ्यांच्या सकट आम्हाला नेहमीच ताकदी गेल्या चाळीस वर्षापासून दिलेली आहे. ही आमच्या दृष्टीने प्रतिष्ठेची आहे. पण कोणीही कितीही दलदलीमधला या ठिकाणी ताकद कसलीही लावला तरी इथली जनता, शुद्ध जनता, महिला, नागरिक, तरुण हे निश्चितपणे सुजाता मांगले आणि अमर मांगलेच्या बरोबर राहणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्या वार्डांच्या पेक्षा या प्रभागामधून राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून इथले नागरिक मतदार उच्चांकी मतदान देऊन या ठिकाणी निवडून येणार आहेत. प्रतीक्षा फक्त रविवारी एकवीस तारखेचे बारा वाजेपर्यंत. ह्याचं उत्तर गडहिंग्लजकरांना आणि विरोधकांना निश्चितपणे मिळेल. कोणीतरी वीस वर्षानंतर यावं वारणेवरून आणि इथं उमेदवार उभा करावा, हे गडहिंग्लजकरांनी स्वीकारलेलं नाही. गडहिंग्लजकरांनी स्वीकारलंय विकास काम आणि जो हाकेला जाणतो, तो हाक मारल्यानंतर अमर मांगले सारखा इथला कार्यकर्ता, जो हाक मारल्यानंतर राजू कनगाव सारखा कार्यकर्ता, जो हाक मारल्यानंतर त्या ठिकाणी दयानंद पाटलासारखा कार्यकर्ता, जो हाक मारल्यानंतर नंदू पाटलासारखा कार्यकर्ता, जो हाक मारल्यानंतर आमचा गुंडू पाटलासारखा कार्यकर्ता, जो हाक मारल्यासारखा आमचा बुर्गो बुजुर्ग माणूस आमचा कोळेकर साहेबांचा कार्यकर्ता, जी महिला आमची हाक मारल्यानंतर गीता पाटलासारखी या ठिकाणी उभी राहते, जी हाक मारल्यानंतर gadhinglaj शहराकडे या या भागातले सर्व कुटुंब एकत्र येतात आणि एखाद्याला न्याय द्यायचं काम करतात. निश्चितपणे gadhinglaj शहराला एक आदर्श घडवून देतील अशा पद्धतीचं उद्या वीस तारखेला मतदान होणार आहे. विरोधकांना इथं काही मिळणार नाही. मी गर्वानं किंवा मस्तीनं बोलत नाही, अतिशय नम्रपणे गेल्या चाळीस वर्षातला अनुभव घेऊन माझ्या वडिला स्वर्गीय डी एस कदमांच्या पासून ते आतापर्यंत या शहर या भागातल्या गवळीवाड्यातल्या देखील या गोरगरीब जनतेनं, तिथल्या मायबाप जनतेनं आज कोणतरी उठला असेल की आपण मला बल बळ दिलंय आणि अमुक करतो तमुक करतो, हे होणार नाही. या ठिकाणची सर्व विकास कामं, मग ते लाडक्या बहिणीचे असतील, बांधकाम कामगाराचे असतील, आरोग्याचे असतील, गटार आणि रस्त्याचे असतील, एखादा लाईटचं काम उपसवायचं असेल किंवा एखाद्याला आधार द्यायचा असेल, एखाद्याचं पोलीस स्टेशनला काम असेल, कोणीही कुठली ताई चाल नाही.
आमच्याच इथल्या नागरिकांनी इथल्या नागरिकांच्यासाठी बचावासाठी आणि त्यांच्या मदतीकरता इथले नागरिक आलेत आणि उद्या सुजातासाठी देखील या भागातला तरुण वर्ग पेटून उठलाय की कोणीतरी काही वक्तव्य करावं आणि काही द्यावं आणि आमचा वार वाढ कोण विकत घ्यावा, हे शक्य कुणालाही आजपर्यंत झालेलं नाही. गवळीवाड्यात आमचीच माणसं आहेत, शेतकरी बंधू आमचे आहेत, आमच्या प्रेमातले गवळी लोक आहेत, त्यांना आम्ही नेहमीच साथ दिलेला आहे. निश्चितपणे हा विजय राष्ट्रवादी काँग्रेसचा होणार.
काय वाटते, बालेकिल्ला म्हणतात अण्णा, राष्ट्रवादीचीच सत्ता येईल किंवा राष्ट्रवादीची उच्चांकी मतदान घेईल म्हणतात?
निश्चितच बालेकिल्ला आहे. कैलासवासी डी एस अण्णा कदमपासून अण्णांच्या पासून इथं ज्या ज्यावेळी मांगलेवाडी, कदमवाडी आणि गवळीवाडा एकवटला आहे त्यावेळी हा विजय निश्चित झाला आहे. कैलासवासी डी एस अण्णा असतील, मंजुषा वहिनी असतील, किरण अण्णा स्वतः असतील, राजू अण्णा असतील किंवा बाळासाहेब वडर असतील, यांना निवडून देण्याचं काम या येथील मांगलेवाडी, कदमवाडी व गवळीवाड्यानं केलेलं आहे. निश्चितच मागील जी निवडणूक झाली तीन तारखेची, त्यामध्ये आम्ही सुसज्ज प्लॅनिंग करून एक योग्यरित्या नियोजन केलं होतं. त्याच्यापेक्षाही चांगलं प्लॅनिंग आम्ही वीस तारखेचं केलेलं आणि निश्चितच सुजाता मांगले या उच्चांकी मताने निवडून येतील.
खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून हसन मुश्रीफ साहेब या ठिकाणचे आमदार आहेत आणि गडहिंग्लजच्या जनतेनं पाहिलेलं आहे की मुश्रीफ साहेब कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने निधी देतात. ते कधीही विरोधकांना सुद्धा त्यांनी मागच्या मला वाटते सोळा नंतर त्यांनाही खूप निधी देऊन त्यांचाही विकास करण्यासाठी मदतीचा हात लावला. शेवटी राजकारणी हे राजकारण असतं. सगळ्यात चांगला नेता या महाराष्ट्राचा कोण असेल तर ते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आहेत. त्यांनी कधीही विरोधक किंवा आपला परका हे कधीच बघितलेलं नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही त्यांच्यासोबत यावेळेला निवडणुकीमध्ये गेलो, कारण मला माहिती आहे की कोणीही कितीही आलं तरी कोणीही निधी देऊ शकत नाही. फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्या शिवाय इथं gadhinglaj शहराला निधी मिळू शकतो. आता बघायला गेलं तर साहेबांनी दिलेल्या आतापर्यंतच्या एकशे चाळीस कोटीच्या निधीमध्ये कामं झालेली आहेत. उर्वरित कामं ही उद्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीची सत्ता बसणार हा मला ठाम विश्वास आहे. आणि या भागामध्ये फिरत असताना मी बघितलं की गेले तीन चार दिवस मी या ठिकाणी प्रचाराला सुजाताताई सोबत फिरतोय. इथले मतदारच सोबत आहेत, म्हणजे मतदार जर सोबत असतील तर निश्चित घरपती चार मतं जर गेली तर सुजाताताई gadhinglaj शहरातल्या सगळ्या टॉपच्या विनर म्हणून या ठिकाणी आपल्याला दिसतील असा मला विश्वास आहे.
सुजाताताई टॉपच्या लीडने निवडून येतील नागेश चौगुलेंचं म्हणणं आहे. काय ताई टॉपच्या लीडने निवडून यायला असं म्हणतात, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, काय वाटते?
सर्व राष्ट्रवादीचे मान्यवर इथे उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. अ, एवढी जनता सगळी बघून असंच वाटते की हा विजय हा नक्कीच आहे.
ब्रेक नंतर पुन्हा राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकद उभा राहिलेली आहे.
सगळी एकजुटीनं एकत्र आले तोच विजय आहे.
माझे वडील प्रभाग दोन मधून त्यावेळेला उभे होते. त्यावेळेला असं झालं की एकाच वार्डाची दोन वार्डाचे इलेक्शन पुढे गेले आणि एवढी ताकद लागली त्या ह्याला, त्या प्रभागाला, ते म्हणजे सांगायची गरज नाही. त्यानंतर मी पंच्याण्णव शहाण्णवमध्ये वडील परत ह्या वार्डात होते दोन हजार एक आणि मी दोन हजार सतरामधून ह्या वार्डातून मी विजयी झालो, वडील पण झाले. त्यामुळे मला असं वाटतंय की इथली जनता आम्हाला तरी विसरणार नाही, आम्ही त्यांना कधी विसरलो नाही. कुठल्याही अडचणीला आम्ही त्यांच्याबरोबर आहे. निश्चित विजय आमचा आहे, ह्यात काही शंका नाही.
वडील विजयी झालेले आहेत, तुम्ही झालेला आणि आता सुजातांची वेळ आहे.
ही शंभर टक्के आता त्यांचा विजय सांगायला लागतच नाही ना कोणाला.
ह्या प्रभागातून राष्ट्रवादीचे अगदी फाउंडर कैलासवासी कदम अण्णा यांनी ह्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. तसेच ह्या ठिकाणी ज्यांचा बालकिल्ला म्हणून पाहतोय ते कदम अण्णा आणि राजू अण्णा खंडगावे अनेक वर्ष ह्या प्रभागातून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि सगळ्यांच्या अडीअडचणी समजावून ह्या प्रभागाचा विकास केलेला आहे. मला वाटतं गेले तीन दिवस झाले मी त्यांच्यासोबत फिरतोय, तर बरेचसे संपर्काने बऱ्याचशा कामाच्या ओळखी त्यांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. आणि ही दोन माणसं ज्या ज्या ठिकाणी असतात आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यामधला हा प्रभाग क्रमांक तीनची निवडणूक असल्या कारणानं ताईंचा विजय कोण दुसऱ्या ज्योतिषांनी सांगायची काही गरज नाही, नक्कीच विजय झाला असं आजच मी घोषित करतो.